महायुतीच्या नऊ जागा, काहीतरी गडबड होईल अशी चर्चा होती. कदाचित सदाभाऊ खोत यांना धोका होऊ शकतो, त्यांची जागा अडचणीत येऊ शकते किंवा महायुतीची काही मतं फुटू शकतात. याचं कारण सांगितलं जात होतं लोकसभेमध्ये ज्या प्रकारे महाविकास आघाडीला यश मिळालं. माझ्यासोबत सदाभाऊ खोत आहे. सदाभाऊ, अं, सकाळपर्यंत म्हणजे मतदान संपेपर्यंत थोडी धाकधूक होती.
अ, तुम्हालाही माहित आहे की मी चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि तुम्ही तर चळवळी बरोबर राहणारे अ, पत्रकार म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो. अ, चळवळीत लढणाऱ्या माणसाला यश आणि अपयश अ, हे कधी अ, त्याच्या मनामध्ये येतही नसतं, कारण तो यशासाठी लढत नसतो आणि अपयशासाठी भीत नसतो, कारण संघर्ष हा त्याच्या पाचवीला पुजलेला असतो. त्यामुळे संघर्ष करणाऱ्या माणसांना अ, काही अपयश जरी आलं तरी ते लढत राहतात तो प्रश्न सुटेपर्यंत. कारण मी इथं आलो ती अ, गावगाड्याचा लढा उभा करत करत इथंपर्यंत आलो, चळवळीनं मला इथंपर्यंत आणलं आणि देवेंद्र फडणवीस सारख्या व्यक्तिमत्वानं शेतकऱ्याच्या बांधावरनं मला मंत्रालयाच्या बांधावरती आणून उभा केलं. अ, या बांधावर आता त्या बांधावरचे प्रश्न मंत्रालयाच्या बांधावर उभा करू, ते एक मोठं संधी आहे, एक मोठा टप्पा खऱ्या अर्थानं मला प्रश्न अ, किंवा सामान्य माणसाचा आक्रोश अ, तिथं मांडायला संधी मिळाली.
पण चार वाजेपर्यंत मतदान मोजणी होईपर्यंत थोडं काहीतरी वाटलं असेल, बाबा येईल जागा.
मला कधीही मी सांगितलं काय की आपण अनेक आंदोलन मी या राज्यामध्ये केली, सगळ्याच आंदोलनामध्ये जी मागणी असते ती पूर्ण झाली नाही. अनेक वेळा लाठीचार्ज झाला, तुरुंगात गेलो, बाहेर आलो, म्हणून कधी निराश नाही झालो आम्ही, कारण लढणं हा आमचा धर्म आहे.
काही जण म्हणत होते की सदाभाऊची जागा जरा,
काय
तुम्हाला काही लोक बोलले की नाही?
अ, अ, राजकारण हे धनदांडग्यांचं आहे, अ, प्रस्थापितांचं आहे, वाडवाल्यांचं आहे. त्यांना वाटतं तुझं गाववाडा कसा, गावगाडा राहणारा गावगाडा कसा जिंकणार, पण वाडा उद्ध्वस्त झाला, गावगाडा जिंकला, हे त्याचं उत्तर आहे.
jayant patil यांचा पराभव झालेला आहे. jayant patil तुमच्या सोबत होते, या पराभवाचं विश्लेषण कसं? कारण sharad pawar यांनी त्यांना पाठिंबा दिला.
अ, मला वाटतं की jayant patil साहेब यांच्याविषयी माझ्या मनामध्ये नितांत आदर आहे. ते चळवळीतले माझे ज्येष्ठ नेते आहेत. अ, त्यांचा पराभव निश्चितच मनाला वेदना देणारा आहे, परंतु आदरणीय पवार साहेबांनी नाईलाजानं मला म्हणावं लागतंय की राज्यातला शेका पक्ष संपवण्याचं काम त्यांनी केलं, शेवटची मेणबत्ती सुद्धा विझवण्याचं काम हे sharad pawarंनी केलं. कारण तुम्ही सगळं करू शकता, तर तुम्ही, अ, या उमेदवार देत असताना सुरक्षित तो निवडून आला पाहिजे याची दक्षता या महान नेत्यांना घ्यायला पाहिजे होती. परंतु असं न करता की भविष्य काळामध्ये jayant patil हे आपल्या बरोबरच राहिले पाहिजे, मी तुमच्या बरोबर होतो, बारा आमदाराचा पाठिंबा दिला आणि परत पाठीत खंजीर खुपसला, असाच हा प्रकार आहे.
निकाल लागलेला आहे, तुमचा सरकारी होत आहे, पण सदाभाऊ मला सांगा की चौऱ्याण्णव हजार कोटीचं पुरवणी मागणी आहे, एक लाख कोटीचं रस्ते आपण बांधतोय, पण अठरा हजारच फक्त आपण तरतूद करून ठेवली असा आरोप जो आहे तो विरोधी पक्षनेते करतात. दुसरा महत्वाचा मुद्दा, दुधाच्या दुधाला भाव मिळत नाही, सरकार म्हणतं आम्हाला द्यायचं, पण कालच्या बैठकीत हा तोडगा नाही निघाला, पंचवीसच्या वर भाव जातो.
काय आहे, मी तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट करीन की पूर्वी मी सभागृहामध्ये राहिलेलो आहे, काही काळ मंत्री म्हणून काम केलेले आहे. ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार आलं त्यावेळी सुद्धा पुरवण्या मागण्या सादर करताना तरतूद कमी होती, परंतु कामाची तरतूद ही तरतुदीपेक्षा जास्त असायची. जसा जसा पैसा उपलब्ध होत असतो, कारण टॅक्सच्या माध्यमातून पैसा उपलब्ध होत राहतो आणि ज्या तरतुदी ज्या ज्या कामांच्यासाठी आपण निर्माण केलेल्या असतात ती सगळीच कामं एका वेळी चालू होत नसतात. अनेक कामांच्या मध्ये वेगवेगळ्या अडचणी येत असतात, त्यावेळी तो निधी फिरवता येत असतो आणि हे फार पूर्वीपासून आपण करत आलेलं आहे. त्यामुळे मला वाटतंय विरोधकांचा छाप पडो तो मेरी पट जीत और काटा पडो तो भी मेरी जीत, असं काम चाललेलं आहे. याला काही फारसा अर्थ नाही. दुधाच्या प्रश्नावरती खऱ्या अर्थानं मी तुम्हाला सांगतो की पस्तीस रुपये तीन पाच आठ पाच फॅटला दर देण्याबाबतचा सरकारनं निर्णय घेतलेला आहे आणि आता राज्यामध्ये तसं दरपत्रक दुधाचं लागू झालेलं आहे. अजून काही त्याच्यामध्ये जर त्रुटी आहे बुकटी पावडरीच्या बाबतीमध्ये तर त्याच्यावर सुद्धा मी आठवडाभरामध्ये योग्य तो निर्णय घेत आहे.
एक शेवटचा प्रश्न, विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत, लोकसभेत जे चित्र पाहायला मिळालं ते चित्र येणाऱ्या दिवसांमध्ये पाहायला मिळेल. दोनशे पंचवीसच्या वर जागा आम्ही जिंकणार आहोत असं sharad pawar यांनी म्हटलं.
जिथं एक उमेदवार निवडून आणता आला नाही त्यांनी दोनशे पंचवीसच्या कशाला गप्पा माराव्या? अरे बाबा, ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी, त्यांना पुढं समजेल काय होतंय आणि काय झालं.
Video journalist Rajesh Vilas Athawale, news state Maharashtra.